नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU Marathi news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
शहाद्यात मृत्यूचा पूल, दोन महिन्यात एकाचा बळी, प्रशासन अद्याप झोपेतच. शहादा बोरद रस्त्यावरील तिखोरी फाट्याजवळील अरुंद पूल सध्या प्रवाशांसाठी जीवघेणा ठरत आहे. गेल्या दोन महिन्यात याच पुलावर झालेल्या अपघातात एका दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झाला असून यापूर्वी येथे दोन गंभीर अपघात घडले. मात्र वारंवार दुर्घटना होऊन सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आली नाही, त्यामुळे संताप व्यक्त केला जात आहे. हा पूल शहाद्याहून बोरदकडे जाणाऱ्या मुख्य मार्गावर असून तिखोरीपासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर आहे. दिसायला साधा वाटणारा पूल रात्रीच्या वेळी अक्षरशः मृत्यूचा सापळा बनतोय. पुलावर दोन्ही बाजूंनी सुरक्षेसाठी कठडेच नसल्याने वाहन चालकांचा जीव अक्षरशः टांगणीला लागलेला आहे. कठडे गायब, धोका काय? पूल अरुंद असून त्या ठिकाणी वळण असल्यामुळे वाहन चालकांना पुलाचा अंदाज लागत नाही. परिणामी अनेक वेळा वाहने अनियंत्रित होऊन थेट नाल्यात कोसळत आहेत. विशेषतः रात्रीच्या वेळी अपघाताचा धोका अधिक वाढतो. एकाचा मृत्यू तरीही प्रशासन ढिम्म. दोन महिन्यापूर्वी याच ठिकाणी एका दुचाकीस्वाराचा नाल्यात पडून मृत्यू झाला. त्याआधीही येथे दोन मोठे अपघात घडले असून काही प्रवासी गंभीर जखमी झाले. इतके असूनही सार्वजनिक बांधकाम विभागाने अद्याप सध्या साध्या धोक्याचा इशारा देणारा फलकही लावलेला नाही, आश्चर्यकारक आहे. ग्रामस्थांचा संतप्त सवाल. स्थानिक ग्रामस्थ सांगतात, आम्ही अनेकदा तक्रारी केल्या पण प्रशासनाने दुर्लक्ष केले. रात्रीच्या वेळी इथून जाताना जीव मुठीत धरून जावे लागते. आणखी किती बळी गेल्यावर सरकार जागे होणार? ग्रामस्थांच्या ठोस मागण्या: पुलावर मजबूत सिमेंटचे किंवा लोखंडी सुरक्षा कठडे बसवावेत. पुलाच्या दोन्ही टोकांना रेडियम रिफ्लेक्टर्स व धोक्याचे फलक लावावेत. अरुंद पुलाचे तातडीने रुंदीकरण करावे. वेळीच उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. प्रशासनाचा हा निष्काळजीपणा आणखी किती निष्पाप जीव घेणार, हाच प्रश्न आता तिखोरी व बोरद परिसरातील नागरिक उपस्थित करत आहेत.
मी आज ज्या ठिकाणी उभा आहेत, एका पुलावर मी या ठिकाणी उभा आहेत. हे जे पूल आहेत एका नाल्यावर आहेत आणि हे पूल हे पूल शहाद्याहून बोरदकडे जाणाऱ्या मार्गावर आहेत. तिकोराहून साधारणतः एक किलोमीटर अंतरावर हे पूल आहेत. या पुलाचं हा पूल एक खूपच धोकेदायक आहे. हे पूल वळणावर आहेत, वळण रस्त्यावर आहेत आणि हे पूल खूपच अरुंद आहेत आणि या पुलाच्या दोन्ही साईडला संरक्षण भिंत किंवा संरक्षण कठडे देखील नाही आहेत आणि यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राजरोसपणे ॲक्सिडेंट होत राहतात, दिवसागणिक ॲक्सिडेंट होत राहतात. तीस जानेवारी दोन हजार सव्वीसला या ठिकाणी दुपारी एक वाजता असंच दुचाकीस्वार या ठिकाणी येत होते आणि त्यांनी या ठिकाणी यांचा अंदाज न आल्यामुळं या ठिकाणी संरक्षण कठडे नसल्या नसल्यामुळं या पुलावर त्यांचं ते डायरेक्टली या नाल्यामध्ये पडले आणि गंभीररित्या ते जखमी झाले. आणि त्याआधी एक महिन्यापूर्वी देखील या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणात एक ॲक्सिडेंट झाला होता. ॲक्सिडेंट म्हटलं तर ती जी गाडी होती दुचाकीस्वार ती डायरेक्टली या नाल्यात गेली होती आणि त्या ठिकाणी एक युवक होता, त्या युवक युवकाला आपल्याला प्राणाला मुकावं लागला. त्याच्या आधी दोन महिन्यापूर्वी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट झाली होती. मला प्रशासनाला या ठिकाणी एकच विनंती आहे की हा जो पूल आहे हा खूपच अरुंद आहे आणि दोन्ही साईडला संरक्षण कठडे देखील नाही आहेत आणि हा पूल वळण रस्त्यावर असल्या कारणामुळं दिवसागणिक या ठिकाणी ॲक्सिडेंट होत राहतात. आणि सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी भविष्यात असे ॲक्सिडेंट होता कामा नये यासाठी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी या रस्त्याची रुंदी आणि या ठिकाणी संरक्षण कठडे बांधावं, जेणेकरून भविष्यात होणारा जे काही मोठा अनर्थ आहे तो अनर्थ टळेल. हीच माझी एकच विनंती आहे आणि या लोकातल्या परिसरातल्या लोकांची विनंती आहे. धन्यवाद. आणि रात्रीच्या वेळेस या ठिकाणी जेव्हा इकडनं मोठे वाहन येतात, बोरो बोरदहून जेव्हा या ठिकाणी मोठे वाहन येतात त्यावेळेस देखील रात्रीच्या दुचाकी स्वार या ठिकाणी जेव्हा येतो त्या वाहनाच्या लाईटमुळं पुढचं त्या व्यक्तीला दिसत नाही दुचाकी स्वारांना आणि ते दुचाकी स्वार डायरेक्टली त्यांचं त्यांची गाडी या ठिकाणी पडत असते आणि मोठ्या प्रमाणात अनर्थ घडत असते. मला शासनाला एवढी विनंती आहे की शासनाने हे जो हा जो पूल आहे या नाल्यावर असलेला हा जो पूल आहे या पुलाची रुंदी वाढवावी आणि दोन्ही साईडला दोन्ही साईडला संरक्षण कठडे बांधावे, जेणेकरून भविष्यात होणारा जे काही या ठिकाणी अनर्थ आहे, मोठा अनर्थ होणार आहे तो अनर्थ टळेल. एवढी माझी शासनाला विनंती आहे की याचं गांभीर्याने विचार करा. आपलं पूर्ण नाव?
श्रीराम निंबा जगदाळे, कलसडीचा राहणार आहे मी आणि कलसडी आरोग्य अ, हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आहे.
ओके ओके हां, काय तुमचे प्रत्यय?
जे तीस तारखेला एक वाजता इथं अ, दुर्दैवी घटना झाली, ॲक्सिडेंट झाला.
हां हां हां
हो, दोघं लोक मरण पावलेले, एक नंदुरबार अ, सिव्हिलला आणि एक येतं सुरतला.
हां हां हां
तर जेणेकरून ह्या पुलाची ना जी रुंदी आहे ती वाढवावी आणि कठडे लावावे, कारण की जेणेकरून अपघात होणार नाही आणि लोकांचे जीव जाणार नाही.
हां ओके ओके धन्यवाद. हा जो रस्ता आहे हा रस्ता शहाद्याहून बोरदकडं जाणारा हा रस्ता आहे आणि त्या रस्त्यावर एक अरुंद तिकडून एक किलोमीटर अंतरावर हा रस्ता आहे आणि त्या रस्ता खूपच अरुंद आणि कठडे नसलेला हा रस्ता आहे. आपण या ठिकाणी काही ग्रामस्थ या ठिकाणी या रस्त्यावरून नेहमी ये जा करणार आहेत, त्यांची प्रतिक्रिया प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव काय?
राजेंद्र ज्ञानेश्वर बोरसे.
हां, आणि या ठिकाणी अ, या अरुंद रस्त्याविषयी तुमचं मत काय दादा?
तर जरा या रस्त्याला थोडं रुंदीकरण व्हायला पाहिजे सर. दोन्ही साईडला दोन दोन मीटर तरी व्हायला पाहिजे, कारण समोरचे जे व्यक्ती येतोय ना इकडच्या लाईटच्या फोकस वगैरे येताना त्याला दिसत नाही आणि नकळत तो मग खाली जातो.
हां. हां हां. हां. बरोबर.
संरक्षण कठडे पण नाही आहेत इथं, संरक्षण कठडे आवश्यक आहेत सध्या त्यांनी.
हां हां. हां, तुमची मागणी काय आहे ते हा रस्ता?
हा रस्ता थोडा चौडा व्हायला पाहिजे, दोन दोन मीटर, आणि संरक्षण कठडे व्हायला पाहिजे.
हां.
आमच्या नेहमीच्या रस्ता आहे, आम्हाला स्वतः स्वतः झालेला आहे
म्हणजे हा रस्ता म्हणजे हा पूल. हां.
पूर्ण रुंद रुंद रस्ता आहे सर हा.
दोन तीन वेळा आमच्या. हां
हां हां.
रुंद असल्यामुळे बोरदकडून येणारे वाहन
हां
हां.
त्यांच्या डिपर त्यांच्या तोंडावर गेल्यामुळे ना त्यांच्या दुर्दैवी अपघात होतो इथं.
हां. बरं बरं.
आणि एक नाही, असं चार पाच होऊन गेले तिथं.
हां हां. केव्हा केव्हा झाले दादा?
तर सर आता आता तीस तारखेच्या दरम्यान एक झाला आणि त्याच्या अगोदर चार पाच होऊन गेले.
हां. अच्छा अच्छा अच्छा. मग अ, शासनाला काय सांगायचे, प्रशासनाला याच्यातून काय सांगायचे तुम्हाला?
प्रशासनाला एकच विनंती आहे की दोन मीटर इकडं वाढवायला पाहिजे, दोन मीटर तिकडं वाढवायला पाहिजे आणि संरक्षण भिंत तयार केली पाहिजे, जेणेकरून कुणाच्याही काही हो- होणार नाही.
हां. आणि बरं बरं. जेणेकरून हां, ॲक्सिडेंट होणार नाही. व्हेरी गुड.
हा, एवढीच विनंती आहे.
शासनाची तुमची दादा?
हा बस तेवढंच आहे, काही नाही. शासनाकडून आम्हाला तेवढीच अपेक्षा आहे की बी सोयीस्कर व्हायला पाहिजे, येणारा जाणाऱ्यांना सर्व रस्ता व्यस्त अनर्थ टळायला पाहिजे, कारण या एका वर्षात चार पाच अपघात झाले आहेत सर इथं.
बरं. हां, अ- अनर्थ टाळायला पाहिजे. व्हेरी गुड. हां, जीवापेक्षा काही मोठं नाही.
आणि हां हां जी अपेक्षा काय.
दादा, तुमचं नाव?
माझे नाव गणेश जगन्नाथ कुवर, कलसाडीच्या राहणार आहे.
हां हां, तुम्ही या परिसराचे राहणार आहे, बरोबर आहे.
हो, आमचे नेहमीचे अपडाऊन आहे सर.
हां, तुमच्यासारखी इतर सर्व लोकांची अशीच डिमांड आहे, बरोबर?
हो हो हो.
असंच डिमांड आहे सर्वांची.
ओके ओके, धन्यवाद.
LOK SETU MARATHI NEWS मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.